आज छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी शहर कार्यालयातर्फे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. सुशिक्षित युवक युवतींसाठी हा रोजगार मेळावा होता. मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांची गर्दी आहे. नेमकं कसं आहे नियोजन, कोण कोण उपस्थित आहे, किती कंपन्या आलेल्या आहेत, जाणून घ्यावा या व्हिडिओच्या माध्यमातून. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये तरुण असतील, उद्योजक असतील, यांनी सुद्धा मुलाखत असेल, त्यांच्या व्यवसायासाठी मार्गदर्शन करत आहेत. आपल्यासोबत शहराध्यक्ष पंकज भाऊ बनसोड आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय आहेत आजच्या रोजगार मेळाव्याचे?
आजच्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की स्वाभिमानी नेतृत्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित घटकासाठी काम करत असतात. आम्हीही म्हणजे IT सेक्टरमध्ये किंवा ह्या ज्या मुलांना इझिली जॉब्स अपॉर्च्युनिटी असतात, पण 11वी 12वी ग्रॅज्युएशन ज्यांना की जॉबची अपॉर्च्युनिटी नसते जास्त, कारण की मेळाव्यामध्ये येत नाही, मी त्यांच्यासाठी हा त्या घटकासाठी खास आजचा मेळावा ठेवण्यात आला आहे. इथे माझ्याकडे कॉर्पोरेट सेक्टरमधून काही कंपनीज आलेल्या आहेत, जे की त्या बेसिसवर त्यांचे जॉबला रिक्रुटमेंट करून घेत आहे.
आता सध्या किती विद्यार्थ्यांनी जवळपास सहभाग नोंदवला?
आता सध्यापर्यंत 28 विद्यार्थी आलेले आहेत, ज्यांनी की इंटरव्ह्यू दिला, तरी अजूनही बरेचसे काही येणं बाकी आहे. माझ्याकडे 75 प्लसची नोंदणी झालेली आहे.
आणि कंपन्या कोणकोणत्या आहेत सध्या?
इथे spring part media private limited आहे, बलिराम एंटरप्रायझेस आहे, त्याच्यानंतर सावित्रा इव्हेंट मॅनेजमेंटचं आहे, प्रायव्हेट लिमिटेड आहे. बाकी दोन कंपनी जे पॉलिटिकल बेसमध्ये काम करतात असे प्रेझेंटेशन इव्हेंट आहे आणि एक मोठी कंपनी आहे ते गोल्बर नेटवर्क म्हणून, ज्यांनी की त्यांना की मुलांना हायर करायचं. बाय कॉर्पोरेटमध्ये काय बँक्स आहे, जसं का बचत गटसाठी लागणारे जे मुलं आहे कर्ज वसुलीसाठी, तेही बँके अप्रोच झालेलं आहे.
छान उद्देश आहेत, पण आता सध्या महानगरपालिकेची निवडणूक येत आहेत, वंचित बहुजन आघाडी निवडणुकीत उतरणार आहे?
हो, श्रद्धेय बाळासाहेबांच्या आदेशाने ते होणारच आहे.
सध्या काय नियोजन ठरलं आहे? म्हणजे आता सध्या युती करणार की आघाडी, म्हणजे कोणासोबत जाणार?
तो सर्वस्वी निर्णय बाळासाहेबाचा आहे. बाळासाहेब जे काय करणार त्याच्यामध्ये कार्यकर्ते त्याच्यावर त्यांच्या मार्गदर्शनात काम करणार.
सध्या काय वाटतं तुम्हाला की आता सध्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून अनेक तरुण तुमच्यासोबत जॉईंट होत आहेत, अनेक शाखा किंवा कशा पद्धतीने सध्या पदाधिकारी नेमणूक झाली?
इलेक्शनचं सध्याला काही असं डोक्यामध्ये नाही आहे. आपण सर्वप्रथमतः समाजकारणाच्या ह्यानी आपण जे बाळासाहेब करतात त्याच हिशोबाने आपण सध्या राजकारण आहे, समाजकारणाच्या हेतू दृष्टिकोनातून आपण मुलांना स्टँडअप करण्यासाठी आपण आजचा मेळावा घेतो आहे.
काय वाटतं तुम्हाला की यातनं अनेक तरुणांचाही फायदा होणार आहे? तरुणांचा काय रिस्पॉन्स आहे?
तरुणांचा रिस्पॉन्स आहे, पण वंचित घटक असल्यामुळे काय कोणाचे एज्युकेशनमध्ये कमी आहे, हे आहे, तरीही मी पूर्ण प्रयत्न करेल. माझ्या कंपनीत जे माझ्यासोबत टायअप आहे त्यांना तो रोजगार देण्याची मी त्यांनी मला हमी दिली, मी नक्कीच हमी देईल आणि त्या मुलांना रोजगार देईन.
किती पेमेंट म्हणजे कितीपर्यंत चालू आहे अंदाजे? महिन्याला काय पगार चालू आहे?
आपण बेसिकली 15,000 टू पासून बेसिक स्टार्ट आहे, कारण की जो कोणीही देतो आहे तो 12 ते 15च्या बेसिक देतो आहे. त्याच्या पुढे आता त्यांच्या स्किलवर डिपेंड आहे की काय होईल.
तरुणांना काय आव्हान कराल आता? सध्या अनेक लोकांना माहिती नाही आहे की रोजगार मेळावा चालू होता तिथे.
आपण पेपरमध्ये न्यूज आलेले सर्व वृत्तपत्रामध्ये, सोशल मीडियामध्ये आलेले आहेत. बाकी हा जो परिसर आहे हा तुम्हाला माहिती आहे, सगळं विद्यार्थ्यांनीच खचाखच भरलेला परिसर आहे. फार विद्यार्थी येऊन काही रिझ्युम्स बनवून गेले, काही रिझ्युम्स येऊन गेलेले आहे, इंटरव्ह्यूला नाही आले तरी. मग माझ्या मताने आता क्लासेस चालू आहे, 12-1 नंतर क्लासेस जेव्हा लंच ब्रेक होईल त्यावेळेस गर्दी वाढेल.
सर, असं काही जे गरीब विद्यार्थी आहेत ते शिकतायत, असं तुमच्याकडे कोणत्या कंपनी उपक्रम दिला नाही का की अर्न अँड लर्न, म्हणजे शिका पण आणि कमवा पण?
साहेब बघा, आपण कॉर्पोरेटमध्ये लोकांना अप्रोच होत आहोत, तर माझे काय पार्ट टाईम जॉब्स पण लोकांनी, मी जसं तुम्ही अर्न अँड लर्नचा हे केला, मी त्याच दृष्टिकोनातून बघितलं, कारण की इथं बरेचसे आसपासच्या मराठवाड्यातून विद्यार्थी आलेले आहे, त्यांच्यासाठी पार्ट टाईम जॉबची पण आपल्याकडे ऑफर्स आहे.